आपला YouTube channel golden food recipes and ब्लॉग्समध्ये आज आपण बनवतो आहे घरच्या घरी misalpav. म्हणजेच आपण मटकी देखील घरीच मोड आणलेली आहे, तुम्ही बघू शकताय. रुमालामध्ये आपण छान अशी बांधून ठेवली होती आणि हिला तुम्ही थंडीत देखील, आता खूप थंडी आहे तरी देखील बघू शकता किती छान असे मोड आलेले आहेत. आपण ही गावठी मटकी वापरलेली आहे, जी गावठी मटकी बारीक बारीक असते आणि चवीला देखील खूप छान असते. तर तुम्ही म्हणाल की हिवाळ्यामध्ये देखील एवढे मोठे मोठे मोड कसे काय आलेले आहेत, तर त्याच्यासाठी टिप्स मी तुम्हाला सांगते. थोडंसं कोमट पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये ही मटकी पाच सहा तास भिजत घालायची किंवा सकाळी तुम्ही संध्याकाळपर्यंत भिजत घातली तरी चालेल त्या कोमट पाण्यामध्ये. आणि नंतर चाळणीत निथळून ठेवायची अर्धा तास, पूर्ण पाणी निघून गेलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर एका सुती कपड्यामध्ये किंवा हे असे कॉटनचे रुमाल असतात त्याच्यामध्ये तुम्ही बांधून ठेवू शकता. मी देखील अशीच दिवसभर कोमट पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि त्याच्यानंतर अर्धा तास चाळणीमध्ये निथळ ठेव ठेवली, जेणेकरून सगळं पाणी निथळून जाईल. त्याच्यानंतर रुमालामध्ये रात्रभर बांधून ठेवली, सकाळी एवढे छान मोड आलेत. तर चला, हे मटकी आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण घेतलेले आहे दुसऱ्या दिवशी सकाळी. आणि मटकीची उसळ आपण करतोय, तर वाटणामध्ये तुम्हाला मी दाखवते. इथे मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, सात आठ असे काप घेतलेले आहेत, सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं थोडेसे एक चमचाभर फुटाणे घेतलेले आहेत, जे फुटाणे चणे फुटाणे बोलतो ना आपण, ते फुटाणे. आणि हे खोबरं आणि फुटाणेच मी पहिल्यांदा मिक्सरला फिरवून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चार पाच लसूण पाकळ्या, एक छोटं अर्ध टोमॅटो आणि एक छोटा अर्धा कांदा, एक चमचाभर मोड आलेली मटकी देखील मी वाटणामध्ये घालणार आहे. तुम्ही बघू शकता, थोडंसं टोमॅटो, थोडासा कांदा, एक चमचाभर मटकी आणि पाणी घालून मी हे वाटून घेते. हे आपलं ओलं वाटण तयार झालं. चला गॅसकडे जाऊयात. गॅस चालू करून कढई ठेवली आणि याच्यामध्ये मी दीड पळी तेल घालते. तसं मटकीला खूप जास्त तेल असतं, पण मी थोडंसं कमीच घालते, जी आपली तेलाच्या किटलीमध्ये पळी असते ती. तर आता तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं फुललं, कढीपत्ता घातला आहे, तो सुकलेला आहे म्हणून चोळून घातला आहे, ओला असेल तर तुकडे करून घालायचा. एक छोटा अर्धा कांदा आपण वाटणात वापरला, उरलेला अर्धा कांदा बारीक कापून मी तेलामध्ये घातलेला आहे. त्याच्यासोबत काही पावडर मसाल्यांमध्ये काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे मी तरी येण्यासाठी, आणि एक छोटा अर्धा चमचा हळद. आता हे वाटण लगेचच करपेल म्हणून जे छोटं अर्ध टोमॅटो होतं ते बारीक करून मी फोडणीत घातलं आहे, जेणेकरून आपले पावडर मसाले जळू नयेत. त्याच्यानंतर तिखट हवी आपल्याला मटकी आपली, म्हणून मी तिखट मिरची पावडर घातली एक छोटा अर्धा चमचा. त्याच्यानंतर वाटण घातलं, जे वाटण आपण वाटून घेतलं पाणी घालून, खोबरं, फुटाणे, थोडंसं टोमॅटो, थोडासा कांदा, मटकी, लसूण पाकळ्या, ते वाटण घालून झाकण ठेवून चांगलं परतून घेतलं. आणि त्याच्यानंतर पाणी घातलं आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं, आणि मग ही मटकी घालून घ्यायची. तुम्ही बघू शकता मटकीला छान असे मोड आलेले दिसत आहेत. तर मी इथे पाणी अडीच ग्लास पाणी घातलेलं आहे. अर्धा ग्लास आपल्याला मटकी शिजण्यासाठी लागेल आणि दोन ग्लास आपला रस्सा होईल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण अगोदर अजिबात मीठ घातलेलं नाही, त्याच्यामुळे चवीनुसार मीठ घालून घेतलं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. स्टीलची कढई असेल तळापासून नक्कीच भाजी मिक्स करून घेत जा, कारण तळाला जर मसाला लागला तर करपते. तर मोठ्या गॅसवरती मी एक छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. एकदा मोठ्या गॅसवरती उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि अर्धवट झाकण ठेवून आपल्याला ही मटकी चांगली शिजून घ्यायची आहे. मध्ये मध्ये चेक करायचं, मिक्स करायचं, कारण स्टीलची कढई आहे, तळापासून चांगली मटकी हलवून घ्यायची आणि पुन्हा अर्धवट झाकण ठेवून, पूर्ण झाकण ठेवलं तर उतू जाण्याची शक्यता आहे हा रस्सा, कारण आपण जे त्याच्यामध्ये भाजलेले थोडेसे शेंगदाणे घातले दोन चमचे, त्याच्यामुळे ज्याही भाजीमध्ये शेंगदाणे असतील ती भाजी उतू जाण्याची शक्यता असते, म्हणून अर्धवट झाकण ठेवायचं आणि मस्त अशी ही आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. मटकी मस्त शिजली की भाजी आपली तयार झालेली आहे. आता मटकी आपली तयार झालेली आहे. जर मिसळ बनवायची आहे तर घरच्या घरीच आपण शेव बनवूयात. झटपट बनवायची आहे, त्याच्यामुळे तुम्ही पावडर मसाले बघाल, हळद घेतलेली आहे, काश्मीरी लाल तिखट थोडंसं घेतलेलं आहे ज्याने कलर येईल, थोडंसं तिखट मिरची पावडर घेतलेली आहे, जिरे पावडर घेतली, रेडीमेडच आलं लसूण पेस्ट घेतली, ओवा घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि थोडासा हिंग देखील घेतलेला आहे. बाउलमध्ये एकसाथ सगळे मसाले घेतलेत. आता याच्यामध्ये जो चहा प्यायचा कप आहे छोटासा, त्याने मी दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे, जे की बेसन पीठ आपण चक्कीतून दळून आणलेलं आहे. त्याने मस्त असे पदार्थ तयार होतात. तर बाजूला आपण तेल तापत ठेवलं होतं, त्याच्यामधून एक चमचाभर कडकडीत मोहन आपण याच्यात घातलं आहे. तर मला ही शेव चांगली क्रिस्पी हवी आहे म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं मोहन कडकडीत घातलं. तुम्ही हवं तर इथे थंड तेल घातलं तरी चालेल.
आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही शेव चांगली, हे शेवचं बॅटर आहे जे मिश्रण ते मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मी चांगलं ओलसर केलेलं आहे, कारण मला एकसंध अशी शेव नको आहे, जी शेव आपल्याला चुरूनच घ्यायची आहे, म्हणून मला थोडीशी अशी तुटले तुटलेली शेव हवी आहे, म्हणून मी हे जे मिश्रण आहे ते ओलं केलेलं आहे, ओलसर, जसं की भजीचं असतं तसं. तर तेल खूप गरम झालेलं आहे, पण शेव टाकताना गॅस बारीक करायचा. आपल्या सोऱ्यामध्ये एका वेळेस बसेल एवढंच आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, कारण आपल्याला एका वेळेस मिसळ खाण्यासाठी मस्त गरमागरम आणि ताजी अशी शेव हवी आहे. तर तुम्ही बघू शकता. नंतर मग मध्यम ते बारीक गॅस करून मस्त अशी ही शेव आपण खरपूस भाजून घेतलेली आहे. आणि आपल्याला ही शेव चुरूनच घ्यायची आहे, आपल्याला एकसंध शेव नको आहे, म्हणून आपण हे मिश्रण ओलसर केलं होतं, जसं की भजीचं असतं, म्हणजे रनी बॅटर थोडंसं, जे की चमच्यातून पटकन पडेल. तर मस्त अशी शेव कुरकुरीत झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी दाबून घ्यायची, थोडीशी बारीक करून तोडून तोडून घ्यायची, कारण ती प्लेटमध्ये आपल्याला पटकन सर्व करता येते, म्हणून तर आपण अशी शेव बनवलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता शेवटचा घाणा मस्त असा खरपूस भाजला आहे, दिसायला थोडासा जळालेला दिसतोय, खरपूस भाजलेला, पण चवीला अतिशय छान झाली शेव. आणि अर्थातच मस्त घरातच बनवलेली टेस्टी ताजी ताजी ही शेव आहे, फरसाणची गरज नाही, काही नाही, खूप झटपट होते. जेवढी आपल्याला गरज आहे तेवढीच करून घ्यायची, तेवढंच मिश्रण बनवायचं आणि झटपट बनवून घ्यायची, खूप झटपट होते घरच्या घरी मिसळ. तर चला सर्व करूयात. ताटलीमध्ये मटकीचा रस्सा, मटकी देखील घेतली आहे, ताटात पाव घेऊयात मस्त, त्याच्यामध्ये आपली जी ताजी ताजी शेव आहे ती घालून घेऊयात. ताटलीमध्ये घालायची, बाजूला देखील ठेवायची मस्त. कापलेला कांदा घालायचा, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो याच्याशिवाय तर मिसळ अपुरीच असते. तर चला भरपूर कोथिंबीर, बारीक का चिरलेला कांदा, वरून एक मस्त ताजी ताजी लिंबाची फोड, सोबत चमच्याबरोबर चमच्याने खाण्यासाठी चमचा देखील ठेवायचा. आणि मस्त अशी आपली घरच्या घरी टेस्टी अशी मिसळ पाव आपला तयार झालेला आहे. फक्त आपण पाव एकच आणलेला आहे, तो देखील आपण घरी बनवायचा प्रयत्न करू शकतो. फळ वेळ जास्त जाईल म्हणून एखादी गोष्ट रेडीमेड चालते. तर चला मस्त आस्वाद घेऊयात आणि तुम्ही देखील अशी घरच्या घरी मिसळ पाव नक्कीच करा. Thank you.